घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
फोंडाघाट वैभववाडी या महत्त्वाच्या राज्यमार्गावर लोरे नंबर 2 गावच्या परिसरात 21 सप्टेंबर रोजी सकाळी अचानक मोठे झाड रस्त्यावर कोसळले. यामुळे या मार्गावरील वाहतूक दुतर्फा पूर्णपणे ठप्प झाली होती. काही काळ वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने वाहनचालक व प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. त्यामुळे वाहनचालकांना खोळंब्याचा सामना करावा लागला. मात्र ही समस्या अधिक वेळ वाढू न देता स्थानिक ग्रामस्थांनी तातडीने पुढाकार घेतला. लोरे नंबर 2 येथील दिलीप मांजलकर, गुरु डोंगरे, चंद्रकांत नावले, महेश कदम, दिलीप तर्फे व गणेश मांजलकर यांनी मिळून वुडकटर आणि कोयत्याच्या सहाय्याने झाडाच्या फांद्या कापून रस्त्यावरून दूर केल्या. सुमारे काही तासांच्या प्रयत्नानंतर रस्ता पूर्णपणे मोकळा करण्यात यश आले. परिणामी दुतर्फा वाहतूक सुरळीत झाली. ग्रामस्थांच्या तातडीच्या मदतीमुळे मोठा अपघात टळला. या घटनेनंतर वाहनचालक व प्रवाशांनी दिलासा व्यक्त करत स्थानिकांच्या तत्परतेचे कौतुक केले. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.